नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत मिक्स लोणचं. तर त्याच्यामध्ये मी धुवून करवंदे स्वच्छ सुती फडक्याने पुसून हे सगळे जिन्नस चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये करवंदे, कैरीच्या फोडी, मिरची, हिरवी मिरची, लिंबाच्या फोडी, गाजर हे सगळं चिरून फोडी करून घेतल्यात एका स्टीलच्या बाउलमध्ये. त्याच्यातच आपल्याला बडीशोप, जिरे, लवंग, दालचिनी हे सो थोडं गरम करून त्याची भरड करून घ्यायची आणि ती भरड त्याच्यावरती मिक्स करायची. मोहरी पण, मोहरीची डाळ पण आपण याच्यामध्ये घालायची आहे आणि हळद, तांबडं तिखट, हिंग, गूळ, मीठ हे सगळं जिन्नस त्याच्यामध्ये घालून छान चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व एका काचेच्या बरणीमध्ये कोरड्या हे छान भरायचं आहे आणि तेल गरम करायचं आहे. पण तेल गरम झाल्यावर ते अगदी थंड करून ते तेल त्याच्यावरती टाकायचं आहे आणि मिक्स करून हे काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. तर हे लोणचं आठ ते नऊ दिवसात खायला येतं, चांगलं मुरतं आणि हे लोणचं खूप छान लागतं. बघा तुम्ही पण ट्राय करून. धन्यवाद.